नमस्कार मित्रांनो, आज आपण कृष्ण आणि सुदामा यांचं निस्वार्थ प्रेम आणि भक्ती याचं उत्तम उदाहरण असलेली कथा ऐकणार आहोत. कृष्ण आणि सुदामा गुरुकुलामध्ये एकत्र शिकले होते. कालानंतर कृष्ण द्वारकेचा राजा झाला आणि सुदामा गरीब ब्राह्मण म्हणून जगत राहिला. एके वर्षी सुदामाच्या गावामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. घरी मुलाबाळांना खायला अन्नही नव्हतं. अशा वेळी सुदाम्याची पत्नी सुदाम्याला म्हणते, तुमचा मित्र कृष्णाच्या भेटीला द्वारकेला जा व आपल्या मदतीसाठी त्याला विनवा. सुदामा कृष्णाच्या भेटीसाठी द्वारकेला जातो, पण मित्राच्या घरी रिकाम्या हाताने कसे जायचे म्हणून तो एक पुरचुंडी एवढे पोहे सोबत घेऊन जातो. मजल दरमजल करत सुदामा द्वारकेला पोहोचतो. खूप वर्षानंतर आपल्या मित्राला पाहून कृष्ण खूप आनंदित होतो. प्रेमाने त्याचं स्वागत करतो व त्याला आनंदाने मिठी मारतो. विचारतो, मित्रा, माझ्यासाठी काय आणलं आहेस? पोह्याची ती छोटी पुडी कृष्णाला देताना सुदामाला खूप लाज वाटते, परंतु कृष्ण अतिशय प्रेमाने ते पोहे स्वीकारतो. त्याचा खूप उत्तम असा पाहुणचार करतो. कृष्णाच्या त्या उत्तम पाहुणचाराने सुदामा आणखीनच लज्जित होतो. आपण कशासाठी इथे आलो आहे हे सुद्धा तो विसरतो. पण कृष्णाला सुदाम्याच्या दुःखाची जाणीव असते. सुदामा घरी परत निघतो. कृष्ण त्याला प्रेमाने निरोप देतो. सुदामा दुःखी मनाने घरी परततो. घरी परतल्यानंतर त्याला आश्चर्य वाटतं की त्याचं घर जी एक छोटी झोपडी होती ते सुंदर महालामध्ये बदललेले असते. कृष्णाने न मागताच त्याच्या प्रिय मित्राच्या निर्धनतेचे समाधान केलेले असते. ही कथा निस्वार्थ प्रेम आणि खऱ्या मित्रत्वाची ओळख आपल्याला करून देते. मित्रांनो, आपणही आपल्या मित्रांबरोबर अशाच प्रकारचं मित्रत्वाचं नातं जोडलं पाहिजे. तुम्हाला ही प्रेरणादायी कथा कशी वाटली ते नक्की सांगा. आणि आणखीन एक प्रश्न तुमच्यासाठी आहे, सुदाम्याने कृष्णाला कोणती भेट आणली होती? याही प्रश्नाचं उत्तर द्यायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच प्रेरणादायी लघुकथांसह. तुम्हाला माझी जर ही कथा आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रमंडळींबरोबर ही कथा शेअर करा. धन्यवाद.